नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये आठ हजार पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार एकशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे तिसरी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार एकशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दोनशे पंचेचाळीस, सरासरी दर आहे आठ हजार एकशे पन्नास, कमीत कमी दर आहे आठ हजार पन्नास. फरदड कापसाला सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.